देवगिरी किल्ल्याचे किल्लेदार श्री सद्गुरू जनार्दन स्वामी ज्याला साक्षात सुलभंजन पर्वतावर दत्तात्रेय भेटायला यायचे आणि दत्तात्रेय आणि ईश्वरानंद स्वामी स्वतः, ब्रह्मानंद स्वामी हे स्वतःसोबत जेवण करायचे. असे देवगिरी किल्ल्याचे किल्लेदार जनार्दन स्वामी यांचे जे शिष्य आहेत ते शिष्य म्हणजे आज पैठणच्या नाथ महाराजाचे ज्येष्ठ गुरुबंधू ब्रह्मानंद स्वामी, ज्याचं आज देखील चिमणा राजा पिपरी येथे खूप मोठं मंदिर आहे आणि त्या खूप मोठे मंदिर असूनच त्याची जवळजवळ 300 ते 350 एकर जमीन आज देखील त्यांच्याकडे आहे. असं खूप श्रीमंत असं ब्रह्मानंद स्वामी याचं जे संस्थान आहे ते चिमणा राजा पिपरीत आहे. आणि त्या चिमणा राजा पिपरीचे जे ब्रह्मानंद स्वामी आहेत त्यांचे शिष्य म्हणजे आज आपण ज्याचा जन्म झालेला ऐकला ईश्वरानंद स्वामी. ईश्वरानंद स्वामी हे मूळचे आडूळ ग्रामातले. आडूळमधून त्यांनी जेव्हा जन्म झाला तेव्हा त्यांच्या मातेच्या पोटी जन्म झाल्या झाल्या त्यांनी बीजमंत्राचा जपाला ताव फोडला आणि ते सतत बीजमंत्र जन्म झाल्यापासूनच एकसारखं जपत होते. आणि जन्म झाल्या झाल्या त्यांच्या दरवाज्यात एक गोमाता, त्यांच्या जन्माच्या वेळेस ते एक गोमाता त्यांच्या दरवाज्यात आली. ती 12 दिवस काही न खाता दरवाज्यातच उभी राहिली. आणि त्याच्यानंतर ईश्वरानंद स्वामीच्या आईला खूप काळजी वाटायला लागली की ही गाय अशी कसं काय आहे, एकसारखं काही खात नाही काही नाही, मग आपल्या दरवाज्यात का? आणि त्यांनी भगवान शंकराचा धावा केला आणि भगवान शंकर त्यावेळेस साक्षात आले. आणि जेव्हा भगवान शंकर त्यांच्या दरवाज्यात आले तेव्हा ती जी गोमाता होती तिनं देखील खरं रूप पार्वती मातेचं घेतलं आणि पार्वती मातेचं रूप घेऊन ती आणि शंकर, भगवान शंकर हे त्यांच्या तिथं मुलाचं नाव ठेवण्यासाठी, ईश्वरानंद स्वामीचं नाव ठेवण्यासाठी ते तिथं राहिले. त्या दिवशी त्यांनी 12व्या दिवशी ईश्वरानंद स्वामीचं नाव साक्षात भगवान शंकर आणि माता पार्वतीने ठेवलं. आजच्या अध्यायात आपण हे पाहिलं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ईश्वरानंद स्वामीचे शिष्य कोण, तर ईश्वरानंद स्वामीचे शिष्य हे आपल्या हरदखेडमध्ये जे योगानंद महाराज आईसाहेब आहे, त्या आईसाहेबाला देखील ईश्वरानंद स्वामींनी जेव्हा खूप लहान असताना सोबत घेतलं, पण त्या थोड्या मोठ्या झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की आता याच्यानंतर तुम्हाला 12 वर्ष मी तुम्हाला फक्त राख आणि पीठ, अर्धी राख अर्ध पीठ आणि गोमूत्रात कालवून भाकर खाऊ घालणार आहे. तर आई साहेबांनी सांगितलं बरोबर आहे, मी तुम्ही जे सांगता ते करीन. तर असं 12 वर्ष योगानंद महाराज आई साहेबाला ईश्वरानंद स्वामींनी अर्ध पीठ अर्धी राख आणि गोमूत्रात कालवून ती भाकर करायची, ती भाकर 12 वर्ष खाऊ घातली. आणि त्याच्यानंतर ईश्वरानंद स्वामी म्हटले की आता मला तुझ्यासोबत लग्न करायचं. आणि लग्न करायचं म्हटल्यानंतर योगानंद महाराज आई साहेब म्हणले ठीक आहे, तुम्हाला लग्न करायचं तर लग्न पण करू शकता, माझी काही अडचण नाही. त्याच्यानंतर ईश्वरानंद स्वामींनी साक्षात सगळ्या ब्राह्मणाला बोलावलं, सगळ्या लोकांना बोलावलं आणि सांगितलं की आता आज माझं यमुनाबाईचं आणि माझं लग्न आहे, तुम्ही सगळे लग्नासाठी मंदिरात या. आणि जेव्हा सगळे लोक एकत्र आले, ब्राह्मणाला बोलावलं, त्याच्यानंतर आई साहेबाला हळद लावायला लावली, त्यांनी स्वतःला हळद लावून घेतली. आणि त्याच्यानंतर जो लग्नाचा वेळ होता संध्याकाळचा, तेव्हा आईसाहेब जेव्हा त्याच्यासमोर आले तेव्हा म्हणजे ठीक आहे, अशी आई माय मला भेटणार नाही आणि आता तुला अनुग्रह द्यावा लागेल. आणि त्याच्यानंतर योगानंद महाराज आईसाहेबाला ईश्वरानंद स्वामी स्वतःची आई म्हणून अनुग्रह दिला आणि शिष्य करून घेतलं. आता जे हल्लीचे आपण बऱ्याच त्या ठिकाणी पाहतो की नामदान केंद्र हे असं शिष्य आणि गुरु शिष्याची जी परंपरा आहे, असं नामदान वगैरे काही नसतं. तर मला जे लोक समजा सांगतात की नाही आमच्याकडे या, मला गुरु करा, हे सगळे चोट्टे लोक. त्याच्यापेक्षा जे शिष्याचा पूर्वीचं जे काही पुण्य आहे ते पुण्य जेव्हा उद्याला आलं तेव्हा गुरु आपोआप भेटत असतात. आणि गुरु आपोआप भेटतात, पण त्याच्यासाठी पूर्वजन्मीचं पुण्य तर लागतंच, पण त्या पुण्यासोबतच त्या माणसाच्या हाताचं देखील ह्या जन्मातलं सुद्धा पुण्य लागतं. तेव्हा योग्य गुरु भेटतात आणि योग्य गुरु भेटल्याच्या नंतरच त्याचा मोक्ष त्याला भेटतो आणि त्याच्यानंतर त्याला जी परमार्थाची प्राप्ती आहे ती योग्य गुरु भेटल्याच्या शिवाय होऊ शकत नाही. हे एक त्रिवार सत्य आहे असं आजच्या अध्यायात आपण पाहिलं.